तो पाहुणचार आपला दोस्ती खातीर किंवा मैत्री खातीर तो आपुलकीचा माणुसकीचा झाला. पण ही जी आपुलकी आहे किंवा ही जी माणुसकी आहे किंवा हा जो पाहुणचार आहे, तर असं नसतं की माणसाला कसं अवघड वाटत असतं की समजा ठीक आहे, मी एकटा असेल तर गोष्ट वेगळी, पण मी म्हटलं की बाबा माझी फॅमिली आहे, आम्ही 8-10 लोक आहेत, 15-20 लोक आहेत, तर त्यावेळेस कसं असतं की समोरच्याला देखील त्यांचा पाहुणचार ठेवणं तेवढं सहज सोयीस्कर नसतं, तर त्याला व्यावसायिक स्वरूप देणं लक्षात येत आहे का? काय गडबड झाली का कमेंट? ग्राम स्वराज्य संपत्ती ती थोडीशी प्रकर्षाने वेगळा शब्द वाटू नये म्हणून समृद्धी आणि एकंदरीतच शाश्वत उत्पन्नाचे स्रोत तयार करायचे का? 94% लोक म्हणतात होय आणि 6% लोक म्हणतायत नाही. मित्रांनो, एक लक्षात घ्या, तुम्ही होय म्हणा अगर नाही म्हणा, लक्षात आलं का? तर प्रामुख्याने जे नाही म्हणतायत त्यांची भीती बहुतेक हे जे काही विकास प्रकल्प येऊ घातलेले आहेत तर त्यांच्या विरोधाच्या किंवा काय आणखीन त्यांच्या शंका कुशंका असतील तर त्याच्या पार्श्वभूमीवरती असण्याची शक्यता नाकारता येत नाही. तर सगळ्यात महत्त्वाचं तुम्ही सगळ्यांनी लक्ष देणं गरजेचं आहे की राष्ट्र उभारणी आणि देशबांधणीमध्ये आता ह्या अपरिहार्य आहेत, लक्षात येत आहे का? तर कसं आहे की जेवढं एखाद्या बदलाला जेवढं तुम्ही लवकरात लवकर स्वीकाराल तर तो बदल हा पुढच्या जीवनशैलीचा भाग होऊन स्थित्यंतरामध्ये आपण ढाळलं जाऊ शकतो, लक्षात आलं का? आणि 8 तासाने जर का तुम्ही प्रतिकार करायचा प्रयत्न केला किंवा काय म्हणू शकतो त्याला की तुम्ही त्याच्यामध्ये अल्प म्हणजे काय म्हणू शकतो की तुमचा विरोध जर तटीला गेला नाही तर विनाकारण त्याच्यामध्ये दुःख मानून घेण्यात काय मजा नाही असं मला वाटतं. जग एकीकडे चाललंय ना आपण एकीकडे चाललोय, तर याचा अर्थ असा होत नाही की जग बरोबर चाललेलं आहे, बरोबर आहे का? आणि आपण चुकीचं आहोत. पण एक लक्षात घ्या की आज जर का तोच पर्याय असेल जगाबरोबर जाण्याचा, तर कमीत कमी आपण जगाबरोबर जाऊन एक करू शकतो की टर्म्स अँड कंडिशन अप्लाय. जसं आपण बघतो एखादी जाहिरात असते की बाबा फलानं बिस्तानं, आलं लक्षात, आणि कोपऱ्यात कुठंतरी लिहिलेलं असतं, आकर्षक पूर्ण जाहिरात असते आणि नियम आणि अटी लागू. लक्षात आलं का? तर एकंदरीतच जे काही चाललेलं आहे त्याच्या पार्श्वभूमीवरती आपण वेगवेगळ्या आशयाने आपण त्याला एक त्याच्यातलं एक समर्पक घेऊ शकतो की ह्यानी काय होईल की आता समजा जे काय आपण निर्यात करणार आहोत तर ते जे लागणारा वेळ आहे माल पोहोचण्यासाठी, तर ती रिस्क आपली कमी होईल. परत दुसरी गोष्ट, तुम्हाला JNPTला जाऊन नाही का तिथं सगळं कुटाणे करायची गरज नाही. तुमच्या इथं ड्रायपोर्ट झाला तर सगळी JNPTला जी कारवाई होती निर्यातीची ते तुमच्या इथं जालन्याला किंवा सिंधी पोर्टला नागपूरजवळ किंवा आता आणखीन इतर एक्सप्रेसवेच्या पार्श्वभूमीवरती ही JNPT मुंबईपासून दूर होईल. लक्षात आलं का? कुठं तर तुमच्या पंचक्रोशीमध्ये येईल. तुम्ही म्हणताल नाही राव आता ती कुठं आमच्या जवळ आहे. अरे वाट बघा ना. लक्षात आलं का? शेवटी एक काय म्हणते त्याला की जसं आपण पेरलेलं असतं तर सरसकट वापत नसतं, थोडं मागं पुढं होत असतं. म्हणून का आपण धीर सोडून देतो का? बघतोच ना आपण की बाबा ठीक आहे, ह्यावेळेस दाट झाली पेरणी का पातळ झाली, ते काहीतरी 8-10 दिवस 15 दिवस गेल्यावर ते आपल्या लक्षात येतच ना. मग उगाच लक्षात आलं का, संभ्रमातून, असत्यातून किंवा काय म्हणतात त्याला संशयातून काहीतरी उगं विनाकारण आपलं नाही का गोंधळ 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 गोंधळ. ह्यानी काय होतं की नेमकं कोण कुठं चाललंय.